बाबांना प्रणाम. भगवान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजची ही पंधरवाडी चर्चा बैठक मौदा आश्रम इथे आयोजित केली आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, बाबांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबांना माझा प्रणाम. तसेच आपल्या मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. या चर्चा बैठकीत उपस्थित असलेले परमपूज्य परमात्मा एक मंडळाचे संचालक व या चर्चा बैठकीचे अध्यक्ष माननीय तापेश्वरजी वैद्य साहेब उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. व सर्व कार्यकर्तागण इथं उपस्थित आहेत त्या सर्वांना माझा नमस्कार. व सर्व सेवक सेविका, बालसेवक बालसेविका उपस्थित आहे, या सर्वांना माझा एक साथ नमस्कार. फिराचारी धाम शोधून या पायी, अशी कृपा सेवकांनो जगामध्ये नाही. या सर्व जगामध्ये फिरान, पण महान त्यागी बाबा जुमदेवजींनी ही महान शक्ती आपल्याला मिळवून दिली, अशी शक्ती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. पण आपण सेवक त्या शक्तीचा वापर करत नाही आणि त्याचा दुरुपयोग करतो. बाबांनी सांगूनच ठेवले आहे की माझे सेवक बोटावर मोजण्या इतके राहतील. बाबांचे हे शब्द खरे आहेत. आज सेवक मार्गात येऊन व्यसनाधीन होतो आणि अनेकांना याचा सदुपयोग घडतो. ते आपल्याला म्हणतात बाबाच्या मार्गातले सेवक दारू पितात, सट्टा जुवा खेळतात. म्हणून सेवकांनी याचा आपल्या बाबांच्या मार्गात येणाऱ्या सेवकांनी आपल्या तत्वशब्द नियमाचे पालन करावे आणि त्या तत्वशब्द नियमावर राहावे. मी आपल्या एक साध्या कार्यात असतानाचा एक अनुभव सांगते. मी साध्या कार्यात असताना आम्ही दोघेही पती पत्नी सोयाबीन कापायला जायचो. सोयाबीन कापता कापता त्यांना काहीतरी एक लहानशी काडी त्यांच्या पायांना घडली आणि त्यांना एक फिडकुळी झाली. ते फिडकुळी त्यांनी फोडली. ती फिडकुळी फोडल्यामुळे त्यांचा पाय सुजत गेला. त्यांचा पाय सुजला की त्यांना चालता येत नव्हतं. म्हणून मी ज्यांच्याकडे सोयाबीन कापायला गेली होती त्यांच्याकडे पैसे मागायला गेली, पण त्यांनी मला पैसे दिले नाही. म्हणजे आज माझ्याकडे पैसे नाही. मी घराला लहानसा तोंड करून घरी वापस आली. नंतर दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी ते चालू शकत होते, स्वतःहून दवाखान्यात जाऊ शकत होते, पण दुसऱ्या दिवशी त्यांचा पाय पुन्हा जास्त सुजला आणि ज्यांच्याकडे मी पैसे मागायला गेली होती त्यांनी मला घरी पैसे आणून दिले की काल तू पैशाला आली होती तर आज हे पैसे घे. पण पैसे मिळाल्यानंतर ते दवाखान्यात स्वतःहून जाऊ शकत नव्हते आणि त्यावेळेस गाड्या वगैरे काही होत्या नाही. आमच्याकडे एक छोटीशी सायकल होती. पण मग त्यांनी विचार केला, भगवंता मी काल चालू शकत होतो, माझ्याकडे पैसे नव्हते आणि आज मी चालू शकत नाही तर पैसे आले, पण भगवंता तू जर खरा असशील तर मी एका तासात 3 वेळा तीर्थ करीत आहे, या तीर्थाने माझा पाय जसा होता तसा व्हायला पाहिजे. त्यांनी एका तासात 3 वेळा तीर्थ केला, पाय हळूहळू उतरायला लागला आणि जसा पाय होता तसा झाला. म्हणून भगवंता आपण जर भगवंताला एक मन एक चित्ताने जर एक भगवंत एक चित्त जर ठेवले तर आपले कोणतेही दुःख, आपल्या कितीही दुःख असेल तरी आपले दुःख नाहीसे होतात. पण ज्यावेळेस मी त्यागी शौकीन झाले आणि ते त्यागी शौकी झाले, पण माझ्या पतिदेवाचे मन दारूमध्ये गेले. त्यांनी दारू पिण्यास सुरुवात केली. मी त्यांना खूप समजवायची, खूप भांडणं व्हायचे आमचे दोघांचे, पण ते ऐकत नव्हते. शेवटी मी असं ठरवलं की ते मला ऐकत नाही. भगवंतासमोर बसली. भगवंता म्हटलं आम्ही 4 जण घरी आहोत, आमच्या 4 जणांमध्ये आमचे ज्याचे कर्म चुकत असेल त्यांना तुम्ही शिक्षा द्या. भगवंतांनी माझ्या योगाला प्राधान्य दिलं. माझे पतिदेव काही दिवसानंतर स्वर्गवासी झाले, पण त्यांच्या कर्माचे फळ त्यांना मिळाले. आज आम्ही 3, माझे 2 मुलं आणि मी आहे. माझे दोन्ही मुलं आज सर्व्हिस करत आहेत, कामाधंद्याला आहेत. मी आज खूप सुखी आहे. माझ्या पतिदेवाने माझं ऐकलं नाही. माझ्या पतिदेवाने जर माझं ऐकलं असतं आणि दारूचे व्यसन बंद केले असते तरी आजही ते आज आपल्यामध्ये राहिले असते. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते आणि सर्वांना नमस्कार.